आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी धर्मवीर संभाजी महाराज की. खरं म्हणजे सगळ्यांच्याच भावना अतिशय कालपासून तीव्र आहेत. कालच्या सभागृहात देखील या बाबतीमध्ये अनेक सदस्यांनी आपल्या भावना तीव्र व्यक्त केलेल्या आहेत. खरं म्हणजे अबू आझमी यांनी यापूर्वी देखील अनेक वेळा, एखाद्या वेळेस माणूस बोलतो, परंतु अनेक वेळा या बाबतीमध्ये शिवाजी महाराजांच्या बाबतीत देखील अवमानकारक त्यांनी वक्तव्य केलं. आणि आणि मी त्या दिवशी मी त्या दिवशी सभागृहामध्ये होतो आणि मी मुख्यमंत्री असताना देखील त्यांना त्यावेळेस तिथं रोखलं. मी बोललो, छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे. अरे पण हाय हाय आणि ओरडकार नाही याच्यात अबू आझमी.
आपण ऐकून घ्या जरा.
आणि म्हणून आपल्या अरे म्हणून खरं म्हणजे मी एवढंच सांगतो, अबू आझमी हे जाणीवपूर्वक शिवाजी महाराज आणि आपले धर्माभिमानी छत्रपती संभाजी महाराजांचा जाणीवपूर्वक अवमान करतात वारंवार, आणि म्हणून वारंवार करतायत.
दोन्ही बाजू सभागृहामध्ये शांतता ठेवा, शांत शांतता ठेवा.
आणि म्हणून अरे बाबा बोल, मी बोलल्यावर करतो ना, कारवाई तर करायचीच आपल्याला मागणी.
मला वाटतं सन्माननीय सभागृहाचे नेते बोलतायत, सरकारची भूमिका मांडतायत, सभागृहात सदस्यांनी शांतता ठेवा.
हा, त्यामुळे यामुळे मी त्यांच्या
ऐकून घेतलं, दोन्ही बाजूचे ऐकून घेतलेलं आहे. आपण जरा बसा, परब साहेब खाली बसा, परब साहेब बसा.
धर्मवीर स्वराज्य रक्षक अनिल हो संभाजी महाराज यांना खरं म्हणजे त्यांच्या शौर्याला आपण सगळ्यांनी नमन केलेलं आहे. त्यांचा शौर्य आणि औरंगजेबाचं या औरंग्याचं कौर्य या छावा चित्रपटामध्ये देखील आपण पहा, अंगावर काटे उभे राहतील. काय त्यांनी आपल्या शंभू राजांचं छत्रपती संभाजी महाराजांचं हलाल केले. चाळीस दिवस चाळीस दिवस त्यांनी त्यांना म्हणजे धर्म सोडा आणि तुम्हाला आम्ही सोडतो अशा प्रकारचं औरंग्याचं जे काही कौर्य दाखवलंय ते पाहिल्यानंतर खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांच्या अंगावर काटे. उद्या उद्या सिनेमा ठेवला, यांना पण बोलूया आपण, उद्या उद्या ठेवलाय. आणि म्हणून मी एवढंच सांगतो सभापती महोदय, आणि मी हेही सांगतो, संभाजी महाराजांच्या बद्दल देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. अरे अशा या राजा, या राजाचा अवमान करणं, या राजाचा अपमान करणं आणि या राजावर अत्याचार करणं, चाळीस दिवस डोळे काढले, डोळ्यांमध्ये शिगा घातल्या गरम लोखंडी, नख काढली, जीभ छाटली, अंगावरचे सालटी सोडली सोलली, त्याच्यावर मीठ टाकलं. म्हणजे एवढं कौर्य, एवढं म्हणजे अमानवी कृत्य या औरंगजेबाने केलं. या औरंगजेब म्हणाले, अबू आझमी म्हणतात, या अशा औरंगजेबाला काय म्हणतात, कुशल प्रशासक, त्यांनी मंदिर बांधलं असं म्हणतात. काशी विश्व काशी विश्वेश्वराचं मंदिर तोडलं, काशी विश्वेश्वराचं मंदिर, अनेक मंदिरं उद्ध्वस्त केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी तर त्यांचा कल्याणचे सुभेदार, सुभेदार कल्याणचा त्याची सून तिला साडी चोळी देऊन तिला आदराने पाठवलं. आणि जेव्हा छत्रपती संभाजी महाराज भेटत नव्हते त्यावेळेस या महाराष्ट्रामध्ये त्यांनी एवढा अत्याचार केला आया बहिणींवर की नद्यांमध्ये रक्ताळलेलं पाणी आणि प्रेत वाहत होती. आणि अशा या क्रूर कर्म्याला, ज्यांनी फक्त आपले हिंदूच नाही, त्यामध्ये जैन असतील, बौद्ध असतील, सगळ्यांवर अत्याचार केले, सगळ्यांवर अत्याचार केले, मंदिरं तोडली, मंदिरं तोडून थांबले नाहीत, धर्मांतर केलं. हे सगळं करत असताना या ठिकाणी धर्मवीर संभाजी महाराजांनी जे हलाल त्यांनी केलं हे आपल्या सगळ्यांना माहित आहे. आणि म्हणून अशा क्रूर कर्म्याला कुशल प्रशासक म्हणणं, या ठिकाणी त्याला मंदिरं बांधली म्हणणं, ज्यांनी या महाराष्ट्राच्या स्वराज्यावर चाल करून आला, परंतु त्याला संभाजी महाराजा पुरून उरले, तो हरू तो जिंकून हरला, पण संभाजी महाराज बलिदान करून देखील जिंकले, बलिदान करून देखील जिंकले. आणि म्हणून या दिल्लीचं तख्त काबीज करण्यासाठी त्यांनी आपल्या बापाला कैद केलं, त्याच्या भावानं ठार मारलं, सत्तावीस लोकांना ठार मारलं. हा दिल्लीचा तख्त कब्जा करण्यासाठी हा क्रूर कर्म, हा खरं म्हणजे राक्षस आहे, महाराक्षस आहे. आणि अशा या राक्षसाला, नीच राक्षसाला त्याची भलामण करणं, बाळासाहेबांनी देखील विरोध केला होता ना त्याला. बाळा म्हणून अशा देशद्रोही अशा, अरे म्हणून तर ते विचार घेऊन आम्ही पुढे चाललोय ना.
आणि देशद्रोही देशद्रोही पिलावळीला सच्चा मुसलमान देखील माफ करणार नाही. यामध्ये देशाभिमानी मुसलमानांशी आपला वाद आहे का? राष्ट्रभक्त मुसलमानांची वाद आहे का? पण इथं राहून संभाजी महाराजांचा वध करणं, हलाल करणं, त्यांची चामडी सोलणं आणि त्याच्यावर अन्याय, त्यांच्यावर अन्याय अत्याचार करणाऱ्या औरंग्याला चांगलं म्हणणं, चांगला माणूस म्हणणं, चांगला प्रशासक म्हणणं हे कितपत योग्य आहे? आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, छत्रपती संभाजी महाराज अंबादास नऊ वर्षामध्ये एकोणसत्तर लढाया संभाजी महाराजांनी जिंकल्या. एकही लढाई हरले नाही, एकही लढाई हरले नाही. असा एकशे सव्वीस लढाया, एकही लढाई हरलेला राजा नाही. आणि म्हणून या म्हणून मी मगाशी म्हणालो की त्यांचं शौर्य लोक एक बाजू बघतात, दुसरी बाजू जेव्हा कळते तेव्हा त्यांनी म्हणजे सगळं म्हणजे प्राणांचं बलिदान केलं त्यांनी, परंतु आपल्या देशासाठी धर्म बदलला नाही, हे शिकण्यासारखं आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी एवढंच सांगतो की छत्रपती संभाजी महाराज हा कट्टर देशाभिमानी, ज्वलंत हा अंगार होता, छत्रपती शिवाजी महाराजांचा छावा होता. आणि अशा या छाव्याचा अपमान करणं, त्यांना अन्याय करणं, अत्याचार करणं, त्या औरंगजेबाला या ठिकाणी त्याचा उदात्तीकरण करणं हे बरोबर नाही. आणि मी आपल्याला सांगतो की औरंगजेबाच्या कबरीचं देखील उदात्तीकरण करणं किंवा मुंबईमध्ये कोण तो बॉम्बस्फोट मधला होता याकूब मेमन याच्या कबरीचं देखील उदात्तीकरण करणं या ठिकाणी हे देखील हे देखील आपल्याला शोभणार नाही. आणि म्हणूनच तुम्ही काय आम्ही काय, शेवटी छत्रपती संभाजी महाराजांनी शिवाजी महाराजांच्या आदर्शावर चालणारे लोक आहोत. हे राज्य देखील शिवाजी महाराजांच्या आदर्शावर आपण चालवतोय. दिल्लीचं आज दिल्लीचं तख्तही केंद्र सरकार, दिल्लीचंही तख्त महाराष्ट्र राखतो. आणि म्हणून केंद्र सरकार आदरणीय मोदी साहेबांनी देखील या ठिकाणी नेव्हीच्या ध्वजावर छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रतिबिंब लावलेलं आहे. आज तुम्हाला मी सांगतो, मगाशी कोणी सांगितलं असेल औरंगजेबाचं नाव का काढून टाकलं ते सांगितलं तुम्ही. आणि दुसरी औरंगाबादचं नाव देखील, औरंगाबादचं नाव अंबादास संभाजीनगर केलं आपण, संभाजीनगर केलं. आणि म्हणून अशा या थोर राजा जो आहे तो राजा आया बहिणींवर अत्याचार करणारा औरंग्याचं ज्यांनी उदात्तीकरण केलंय त्याचा धिक्कार करावा तेवढा थोडा आहे. त्याचा धिक्कार त्याचा धिक्कार तर करूच, पण त्याच्यावर देशद्रोही कलम देखील लागलं पाहिजे देशद्रोहाचं, आणि त्याचबरोबर त्याला निलंबित केलं पाहिजे या अशी विनंती या ठिकाणी. हा बडतर्फ करा, परंतु अबू आझमी हा औरंग्याचा औलादीचा आहे आणि आणि म्हणून औरंग्याचं समर्थन या राज्यात नाही देशात कोणी खपून घेणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं आराध्य दैवत आहे आणि म्हणून या महाराष्ट्राच्या आराध्य दैवताचा अपमान कोणी करत असेल, धर्मवीर संभाजी महाराजांचा अपमान कोणी करत असेल तर त्याला माफ नाही. आणि म्हणून माफी नाही, चुकीला माफी नाही. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे सभापती महोदय, या ठिकाणी खाली तर आम्ही कारवाई करण्याची मागणी केलेलीच आहे, परंतु याच्यावर अशी कठोर कारवाई झाली पाहिजे की यापुढे छत्रपती आम्ही करतोय ना, करतोय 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 छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज, अरे काल गुन्हे दाखल केले आणि म्हणून त्यांच्यावर कठोर कारवाई आपण करूया. आणि म्हणून या ठिकाणी याला याचा निषेध आणि त्यांचा निषेध करावा तेवढा थोडा आहे, त्यांचा धिक्कार करावा तेवढा थोडा आहे. आणि मला आपण बोलण्यासाठी संधी दिलीत त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा अबू आझमी यांचा आपल्या सगळ्यांच्या वतीने मी जाहीर निषेध करतो.
भाई जगताप.
प्रयाग चिखली यात्रेला येणाऱ्या सर्व भाविकांचं सहर्ष स्वागत. शुभेच्छुक चिखली गावचे लोकनियुक्त सरपंच रोहित पाटील, उपसरपंच शारदा कांबळे, ग्रामसेवक सतीश पानारी, तसेच प्रयाग चिखली ग्रामपंचायत सर्व सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी, कर्मचारी व ग्रामस्थ.